पंढरपूर तालुक्यातला खाऊगुल्ला पकड सरकारी अधिकारी कर्मचारी फुकटच्या पैशाला चढवलेले असतात, हे आपण नेहमीच पाहतो. साध्या शिपायापासून बडे बडे अधिकारी सुद्धा फुकटचे चिरीमिरी पुढे लाळ घोटताना आपल्याला दिसतात आणि एक ना एक दिवस ते लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात बरोबर अडकतात. अधिकाऱ्यांचंच काय घेऊन बसायचं आहे, त्यांचे दलाल शिपाई सुद्धा फुकटात बाराच्या भावात जातात. अहो, हे तर किमान सरकारी नोकरी तरी असतात, पण अनेक गावचे सरपंच सुद्धा लाचेच्या प्रकरणात अडकलेला आपण पाहिले असेल. अनेक गावांमध्ये काही असे भुरटे पुढारी सुद्धा भलताच नकली रुबाब करीत मिरवत असतात. खरी तरी त्यांची नजर असते ते फुकटच्या चिरीमिरीवर आणि एक ना एक दिवस आपल्याला कळतं की अरेच्या, कालपर्यंत आपल्या समोर रुबाबणार वावरणारा हा लुच्चा तुरुंगात बसलाय. कशासाठी? हुंगत फिरता फिरता त्याला कुठेतरी आलेला असतो तो नोटांचा वास. असाच एक हुंगेश्वर पंढरपूर शहरामध्ये दहा लाख रुपयांची खंडणी घेताना पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. रात्री अंधार पडल्यावर पंढरपूरच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकात एक किरण चमकला. चमकोगिरी करता करता हा किरण चक्क दहा लाख रुपयांची खंडणी घेताना अडकला. स्वतःला कामगार नेता म्हणून घेणारा हा लाचखाऊ रंगेहात पकडला. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत या खंडणीखोराने पुण्यात जाऊन उपोषण देखील केलं होतं. शेतकऱ्यांना वाटलं की आपल्यासाठी कोणीतरी उपोषण करतंय, पण समोरचे जे सत्य आले ते अत्यंत धक्कादायक आहे. त्याचा उद्देश होता फक्त साखर कारखान्याची बदनामी करणे आणि बदनामीच्या भीतीने भीती घालून खंडणी उकळणे. मग या खंडणीखोराने थोडी थोडकी नव्हे तर तब्बल एक कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली. ही रक्कम नाही दिली तर कारखान्याची बदनामी करेन अशी धमकी देखील तो देत होता. किती धक्कादायक ही बाब. कुठला हा गल्लीत छाप नेता, कथित नेता, पण एक कोटी मागतोय. पैशाला चटवलेल्या या श्वानाला अखेर त्याची लायकी दाखवली गेली आहे. एक कोटी रुपयांची खंडणी मागितली आहे. पहिला हप्ता दहा लाखांचा घेताना पंढरपूरच्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या परिसरात पोलिसांनी याच्या मुसक्या आवळल्यात. चक्क एका हॉटेलमध्ये बसून त्याने दहा लाख रुपये घेतलेत आणि त्यावेळी मात्र पोलिसांनी त्याच्यावर झडप टाकली. पोलिसांनी लगेच त्याला ताब्यात घेऊन ते पुढील कारवाई देखील सुरू केली आहे. नोटालेल्या चटवलेल्या या चमकणाऱ्या किरणचा सविस्तर आपण उद्या देखील माहिती घेणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह मी Bharat Shinde, news India Marathi, Pandharpur.